मी ऑफिसवरून घरी आलो की आई रोज मला एकच गोष्ट बोलायची की तुझी बायको दिवसभर तिच्या रूममध्ये बसून आराम करत असते, घरातलं काहीच काम करत नाही. मी आईचं बोलणं ऐकून रोज माझ्या बायकोला ओरडायचो. रोजची कटकट ऐकून मी अक्षरशः वैतागलो होतो. म्हणून एक दिवस तर रागाच्या भरात मी माझ्या बायकोला घरातून बाहेर हाकलून दिलं. ती रडत रडत तिच्या माहेरी गेली. तेव्हा माझ्या आई आणि बहिणीला खूप आनंद झाला होता. परंतु त्याच दिवशी असे काही झाले की मला धक्काच बसला. कारण की माझी बायको तर कडक उन्हाळ्याचे दिवस होते. ऑफिस सुटल्यानंतर इतक्या कडक उन्हात थकून भागून जेव्हा मी माझ्या घराच्या दरवाजाजवळ पोहोचलो तेव्हा दरवाजा बंद होता. मी खूप वेळपर्यंत दरवाजा वाजवत राहिलो, परंतु कोणीही दरवाजा उघडायला आलं नाही. त्यामुळे मला खूपच राग येत होता. मग काही वेळानंतर माझ्या आईने दरवाजा उघडला आणि मी दमून भागून घामाने भिजलेला घरात आलो. माझ्या आईने मला पाण्याचा ग्लास दिला आणि बोलू लागली की हे बघ बेटा, घरातले सगळे काम मी केले आहे, झाडून घेतले आहे, सगळं घर पुसून घेतलं आहे आणि किचनमधले एवढी सगळी भांडीसुद्धा मीच घासली आहेत. महेश बेटा, आता माझ्या हाडांमध्ये एवढी ताकद राहिली नाही की मी घराच्या कामांची जबाबदारी सांभाळू शकेल. तू जरा जाऊन तुझ्या बायकोला बघ तरी की ती दिवसभर खोलीत बसून काय करते ते. जेव्हा मी माझ्या खोलीत गेलो तेव्हा मी बघितले की माझी बायको पल्लवी तर अगदी आरामात बेडवर झोपलेली होती. तिला बघून मला खूपच राग आला होता. तिच्या शेजारी माझा मुलगा सुद्धा झोपलेला होता. बायकोला असं बेफिकीर आराम करताना बघून माझ्या मनात विचार आला की मी संपूर्ण दिवस ऑफिसमध्ये मेहनत करतो, त्यात बॉसची सुद्धा कटकट ऐकावी लागते आणि यानंतर तीन बस बदलून घरी येतो आणि माझ्या बायकोला बघा किती आरामात बेफिकीरपणे झोपलेली आहे. रागात येऊन मी तिला जोरजोरात हलवून उठवू लागलो. तेव्हा ती जागी झाली आणि सोबत तिच्याजवळ झोपलेला माझा मुलगा सुद्धा जागा झाला आणि रडायला लागला होता. तेव्हा पल्लवी लगेच पळतच किचनमध्ये जाऊन यशाच्या दुधाची बाटली धुवून त्याच्यात दूध टाकून त्याला देऊ लागली. तेव्हा यश शांत झाला. मग पल्लवी थोडा वेळ यश जवळ बसली आणि मी फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये निघून गेलो. फ्रेश होऊन जेव्हा मी रूममधून बाहेर आलो तेव्हा माझी आई बाहेरच उभी होती. ती मला बोलू लागली की बघितले का तू तुझ्या डोळ्यांनी, तू गेल्यानंतर तुझी बायको कशी दिवसभर बेडवर पडून असते ते आणि घरातली सगळी कामं मीच करते. मी विचार केला की रात्री झोपताना पल्लवीसोबत या विषयावर बोलेल, परंतु रात्री यशला झोपवता झोपवता खूपच वेळ झाला होता. तरीही यश झोपत नव्हता. माझी झोप खराब होऊ नये म्हणून पल्लवी यशला घेऊन दुसऱ्या खोलीत निघून गेली होती. परंतु तरी देखील खूप वेळपर्यंत मला यशच्या रडण्याचा आवाज येत होता. त्यामुळे मी कितीतरी तास झोपू शकलो नव्हतो. मग माहीत नाही कधी माझा डोळा लागला. दुसऱ्या दिवशी कमी झोप झाल्यामुळे माझं डोकं खूप दुखू लागलं होतं. मी काही वेळ हॉलमध्ये येऊन बसलो. विचार करू लागलो की माहीत नाही रात्री पल्लवी किती वेळ जागी होती. असो, मी माझ्या खोलीत जायला लागलो तेव्हा माझ्या आईने पुन्हा मला मागून आवाज दिला आणि बोलू लागली की तुला चहा नाश्ता काही हवा आहे की नाही हे विचारायला तुझ्या बायकोला जरा शिकव.
जेव्हा बघावं तेव्हा नुसती बेडवर लोळत पडलेली असते. यशचं कारण पुढे करून स्वतः झोपा काढत असते. आईचं ऐकून मला पुन्हा एकदा पल्लवीचा खूप राग आला. मी जेव्हा माझ्या खोलीत गेलो तेव्हा पल्लवी निवांत झोपली होती. मी तिला रागातच आवाज दिला, बोलू लागलो की शेवटी तू दिवसभर घरात करत काय असते, जेव्हा बघावं तेव्हा झोपा काढत असते. माझ्या या बोलण्यामुळे ती मला हैराण होऊन बघू लागली आणि ती रडायला लागली आणि बोलू लागली की माझं आज डोकं खूप दुखतंय हो. मग मी रागात माझ्या बायकोला बघितलं आणि खोलीच्या बाहेर निघून मी माझ्या आईच्या खोलीत गेलो. आज तर माझी बहीणसुद्धा आली होती. मला बघून ती बडबड करायला लागली, बोलू लागली की तुला तर आईची थोडी देखील काळजी नाहीये, तू फक्त तुझ्या बायकोची गुलामी कर आणि तिचीच काळजी घे. मी जेव्हा पण येते तेव्हा तुझ्या बायकोला आराम करतानाच बघते. घरात ती एवढं कोणतं काम करते की इतकी थकून जाते. यावर मी शांत बसलो. मग थोड्या वेळ आई आणि बहिणीजवळ बसल्यानंतर मी किचनमध्ये गेलो तेव्हा माझी बायको पल्लवी तिथे होती. माझ्या आईला बीपीचा त्रास होता म्हणून माझ्यासाठी वेगळं आणि आईसाठी कमी तेलातलं आणि कमी मिठाचं जेवण ती बनवत होती. मग आज रात्री यश पुन्हा रडू लागला होता. जेव्हा मी गाढ झोपेत होतो तेव्हा त्याच्या रडण्याचा आवाज आला. मी रागाच्या भरात पल्लवीकडे पाहिलं आणि तिला बोलू लागलो की तू तर दिवसभर झोपा काढत असतेस, त्यामुळे तुझी तर झोप पूर्ण होते, पण मला दिवसभर ऑफिसमध्ये काम करावं लागतं, मग माझी झोप का खराब करत आहेस? प्लीज यशला घेऊन दुसऱ्या खोलीत निघून जा. हे सर्व मी तिला खूपच चिडून म्हणालो होतो. तेव्हा पल्लवी काही न बोलता गुपचूप उठली आणि यशला घेऊन दुसऱ्या खोलीत निघून गेली आणि मग मी आरामात झोपलो. दुसऱ्या दिवशी मी ऑफिसला गेलो होतो. तिथे संपूर्ण दिवस मी खूपच टेन्शनमध्ये होतो. एकतर झोप पूर्ण झाली नव्हती. माझ्यासाठी मी चहाचा कप मागवला आणि चहा पिऊ लागलो. बॉसने सुद्धा आज खूप काम दिलं होतं. मी चहासोबत एक पेन किलर सुद्धा घेतली. सकाळी जेव्हा घरातून निघालो तेव्हा पल्लवीने टिफिन दिला होता. चहा पिल्यानंतर एक तासाने मी लंच केला आणि मग ऑफिसमध्ये राहिलेले काम पूर्ण करू लागलो. पण आज माझी तब्येत खराब असल्यामुळे माझी खूपच चिडचिड होत होती. एकतर यशने खूप त्रास दिला होता आणि दीदीची दोन्ही मुलं सुद्धा खूप गोंधळ घालत होती. असो, पाच वाजेपर्यंत मी माझे काम पूर्ण केले आणि त्यावेळी माझी बससुद्धा निघून गेली होती. खूप वेळ मी दुसऱ्या बसची वाट बघत होतो. यानंतर माझी बस आली आणि मी त्याच्यात बसलो. कडाक्याचा उन्हाळा होता, त्यामुळे गरम खूप होत होतं. मी घरी आलो तेव्हा पल्लवी खोलीतच होती आणि यशला झोपवत होती. मी रागात तिला बघितलं आणि म्हणालो की तू आत्ता झोपेतून उठली आहेस? परंतु ती म्हणू लागली की नाही नाही, यशची तब्येत खूप खराब होती, त्याला औषध देऊन आत्ताच झोपवले आहे, त्याच्या पोटात खूप दुखत होते. मग पल्लवी उठली आणि माझ्यासाठी पाणी घेऊन आली. मग मी तिला चहा बनवायला सांगितला. पल्लवी चहा बनवायला किचनमध्ये गेली तेव्हा माझी आई खोलीत येऊन बसली. मी माझ्या आईला तिची हालचाल विचारली तर ती म्हणू लागली की महेश, तू बघितलंस ना, तुझी बायको आत्ता उठली आहे, काहीच काम करत नाही, सगळं काम मलाच करावं लागतं. यशचं कारण देते आणि बघावं तेव्हा झोपा काढत असते. या वयात आता मी घर सांभाळू का?
आईचं बोलणं ऐकून मला पल्लवीचा खूप राग आला. मी ताडकन उठलो आणि किचनमध्ये गेलो जिथे पल्लवी होती. मी तिच्यावर खूप ओरडायला लागलो. म्हणालो की आत्ताच्या आत्ता चालती हो माझ्या घरातून, तू तुझ्या बापाच्या घरी जाऊन आराम कर. तसंही इथे तू करतेस तरी काय, सगळं तर आईच करते. मी काय तुला आयतं खायला आणलं आहे का लग्न करून? निघून जा इथून, मला तुझी काहीच गरज नाही. माझ्या अशा प्रकारच्या बोलण्यामुळे पल्लवी मला हैराणीने बघू लागली आणि म्हणाली की अहो महेश, झालं काय आहे तुम्हाला? तुम्ही मला इतके का ओरडत आहात? काय चुकलं काय माझं? ती बोलत असतानाही मी तिच्याकडे रागाने बघत होतो. मी तिचं काहीही ऐकून न घेता तिला बोलू लागलो की माणूस कशासाठी लग्न करतो? यासाठीच ना की त्याच्या बायकोने त्याचं घर सांभाळावं, त्याच्या मुलांना सांभाळावं, काळजी घ्यावी म्हणूनच ना. माझी आई एवढी म्हातारी झाली आहे आणि या वयात ती घरातलं काम करताना चांगलं वाटतं का तुला? तुला माझ्या आईच्या तब्येतीची थोडी देखील काळजी वाटत नाही का? यावर पल्लवी माझ्याकडे खूप आश्चर्याने बघत होती आणि बोलू लागली की नाही महेश, घरातलं सगळं काम मी स्वतः करते आणि सगळं काम केल्यानंतरच माझ्या खोलीत जाऊन आराम करते. रात्रभर मला यश झोपून देत नाही म्हणून मी खोलीत आराम करत असते, पण सगळं काम आवरूनच. पल्लवी एवढं बोलून देखील मी एकाच गोष्टीवर ठाम होतो की नाही, मी स्वतः काल माझ्या डोळ्यांनी बघितलं आहे की तू दिवसभर काय करत असतेस. जेव्हा मी ऑफिसवरून घरी येतो तेव्हा तू झोपलेलीच असते. यावर पल्लवी शांत बसली होती, काहीच बोलली नाही. त्यामुळे मला खूपच राग आला. मी तिला रागातच म्हणालो की आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती हो आणि तुझ्या बापाच्या घरी जा, जेवढा आराम करायचा आहे तिथे जाऊन कर. पल्लवी काहीच बोलली नाही आणि तिच्या भावाला फोन केला. काही वेळातच तिचा भाऊ तिला न्यायला आला. तिने स्वतःचे आणि यशचे सामान पॅक केले. जेव्हा मी बघितले की ती यशचे देखील सामान पॅक करत आहे तेव्हा मला खूप राग आला. मी यशचे सगळे सामान तिच्या बॅगेतून काढून टाकले आणि तिला ओरडलो की तुला जायचं असेल तर जा, पण माझ्या मुलाला तुझ्यासोबत न्यायचं नाही, मी त्याला पाठवणार नाही. पल्लवी खूपच रडत होती आणि हट्ट करत होती की यश माझ्याशिवाय राहणार नाही, तुम्ही त्याला कसं काय सांभाळणार? मी तिला म्हणालो की तू घरात फक्त एकच काम तर करते, तुला फक्त यशला सांभाळायचं असतं आणि घरातलं सगळं काम तर माझी आईच करते, मग माझी आई तर यशला पण सांभाळून घेईल आणि ऑफिसवरून आल्यानंतर मी सांभाळेल, त्यामुळे तुला काळजी करायची काहीच गरज नाही. पल्लवीचा भाऊ बाहेर गाडीत बसून हॉर्न देत होता. पल्लवीच्या माहेरच्या लोकांची परिस्थिती खूपच चांगली होती. परिस्थिती तर आमची सुद्धा ठीक होती, फरक फक्त एवढाच होता की माझ्याकडे बाईक होती आणि ऑफिस दूर असल्यामुळे मी बसने जात होतो आणि एकतर गरमीमुळे बाईकचा वापर सुद्धा कमी करत होतो. असो, सारखा सारखा हॉर्न वाजल्यामुळे पल्लवीने आपले सामान उचलले आणि बाहेर निघून गेली. जेव्हा ती यशला उचलायला लागली तेव्हा मी यशला तिच्याकडून हिसकावून घेतले आणि तिला बाहेरच्या बाजूला धक्का दिला. तेव्हा पल्लवी पडता पडता वाचली. ती रडत रडत तिच्या भावाच्या गाडीत जाऊन बसली. तिचा भाऊ गाडीतून खाली उतरला.
कदाचित आपल्या भाच्याला तो माझ्याकडून घ्यायला आला होता. तो माझ्याकडे चालत येतच होता की पल्लवीने त्याला अडवले आणि दोघेही मग गाडीत शांतपणे बसले. मग तो त्याच्या बहिणीला घेऊन निघून गेला. मी माझ्या खोलीत आलो तेव्हा यश खूप रडत होता. मी आजूबाजूला त्याच्या दुधाची बाटली बघितली पण मला कुठेच मिळाली नाही. जेव्हा मी किचनमध्ये गेलो तेव्हा दुधाची बाटली तशीच सिंकमध्ये पडली होती. मी यशला तसंच फरशीवर बसवलं आणि त्याची दुधाची बाटली धुतली. फ्रीजमधून दूध काढलं आणि गरम केलं आणि यशला बाटलीमध्ये टाकून दिलं. मग मी त्याला घेऊन खोलीत आलो. खूप वेळ झाल्यानंतर मी विचार केला की आता खाण्याची सुद्धा बघितले पाहिजे. मी तसाच आईच्या खोलीत गेलो आणि आईला विचारले की खायला काय करायचे आहे. तेव्हा आई बोलू लागली की तुझ्या बायकोने स्वयंपाक केला नाही का? तेव्हा मी आईला म्हणालो की नाही आई, ती तर निघून गेली, मी तिला घरातून बाहेर काढले आहे. हे ऐकल्यानंतर आई माझ्याकडे आश्चर्याने बघू लागली आणि म्हणाली, महेश बाळा, आज तर माझी तब्येत खूपच खराब आहे. मग मी माझ्या दीदीकडे पाहिलं तेव्हा ती बेडवर झोपली होती आणि मोबाईल बघत होती. मी तिला काहीच म्हणालो नाही. हाच विचार केला की दीदी तिच्या घरातली सगळी कामं करते, दोन मुलं देखील सांभाळते, इथे माहेरी येते तर थोडा आराम करते, त्यामुळे मी तिला काहीच म्हणालो नाही. मी किचनमध्ये गेलो. किचनमध्ये मी बघितले की भाजी बनवलेली होती. याचा अर्थ पल्लवीने भाजी बनवली होती. जेव्हा मी ऑफिसवरून यायचो तेव्हा तिची भाजी झालेली असायची. मग त्यानंतर मी बघितले की सिंकमध्ये काही भांडी पडलेली होती. मी विचार केला की यांना कसे धुवायचे, आईची तर तब्येत खराब आहे, त्यामुळे मी स्वतः त्यांना घासायला सुरुवात केली. थोडीच भांडी होती त्यामुळे लवकर धुवून झाली. जेव्हा मी त्यांना मांडणीला लावायला लागलो तेव्हा मला यशच्या रडण्याचा आवाज आला. मी धावत खोलीत गेलो. यशने आपली दुधाची बाटली संपवली होती. तो खूपच जास्त रडत होता. मी त्याच्या जवळ गेलो आणि त्याला उचलले. जसे मी त्याला उचलले मला माझ्या हातावर ओलावा जाणवला. मी बघितले तर यशने सुशी केली होती. आता हे तर काम आईने केले नसते. मी पटकन यशची पॅन्ट चेंज केली आणि खूप वाईट मनाने त्याची शी धुतली. एवढेच नाही तर मला उलटी सुद्धा यायला लागली होती, परंतु मला हे काम करावेच लागणार होते. शी धुतल्यानंतर मी यशचे कपडे चेंज केले. कपडे चेंज केल्यानंतर त्याला मी पाळण्यात टाकले तेव्हा तो सुखाने झोपला. कदाचित सुशी केल्यामुळे तो इतका रडत होता. मी बेडवरून सर्व सामान उचलले आणि बाहेर फेकून दिले. जेव्हा बेडशीटला बघितले ते सुद्धा घाण झाले होते. मी ते बेडशीट काढले आणि कपाटातून धुतलेले बेडशीट बाहेर काढून बेडवर टाकले. मग बाथरूममध्ये जाऊन यशचे कपडे आणि बेडशीट धुवून काढले. आता मी बाथरूममध्ये कपडे धुवतच होतो की यशचा पुन्हा रडण्याचा आवाज आला. मी धावत खोलीत आलो, कारण की मी विचार करत होतो की तो पाण्यातून खाली पडू नये, कारण त्याला अजून पाण्यातून खाली उतरता येत नव्हते. मी यशला उचलले आणि आईजवळ घेऊन गेलो. मी आईला म्हणालो की थोड्या वेळेसाठी यशला सांभाळ, मी आलोच. यशला आईजवळ सोडले आणि बेडशीट धुवून टेरेसवर वाळत टाकून खाली आलो. खाली आल्यावर मी किचनमध्ये गेलो. मी विचार केला की भाजी तर पल्लवी बनवून गेली होती, पण मला चपात्या बनवायच्या होत्या. मग विचार केला की चला कसं तरी करून चपात्या बनवायलाच पाहिजे. आईची तब्येत खराब आहे आणि दीदीला तर मी सांगू शकत नव्हतो की तू काहीतरी बनव.
मी फ्रीज खोलून पाहिलं तर फ्रीजमध्ये पीठ नव्हते. आता पीठ कसं मळू? मला तर पीठ कसे मळतात हेच माहीत नव्हतं. मग मी विचार केला की बाहेरून जेवण ऑर्डर करायचे का? मी आईचे जेवण बघितले तर आईचेच वेगळे जेवण पल्लवीने बनवून ठेवले होते. फक्त चपात्या तेवढ्या राहिल्या होत्या. मी हॉटेलमधून गव्हाच्या रोट्या ऑर्डर केल्या आणि मग आईच्या खोलीत गेलो, कारण मला यशच्या रडण्याचा आवाज येत होता. मी यशला तिथून उचलून आणले आणि त्याला शांत करण्याचा प्रयत्न करू लागलो, परंतु मला जाणवले की कदाचित त्याला भूक लागली होती. मी किचनमध्ये गेलो आणि त्याच्यासाठी सेरेलॅक बनवले. पहिले तर मला समजले नाही की सेरेलॅक कसे बनवायचे. मग त्या डब्यावर लिहिले होते की ते कसे बनवायचे. मी तसेच बनवले आणि यशला भरवू लागलो. त्याने खाता खाता पुन्हा कपडे भरवले होते. त्याला खाऊ भरवल्यानंतर त्याचे कपडे देखील मी चेंज केले. त्याचवेळी रोट्यासुद्धा आल्या होत्या. यशला बेडवर बसवून त्याच्यासमोर छोटी मोठी खेळणी ठेवली तेव्हा तो त्याच्यासोबत खेळायला लागला. इतक्या दरवाजावर बेल वाजले. कदाचित हॉटेलवाल्याने रोट्या पाठवल्या होत्या. मी रोट्या घ्यायला बाहेर गेलो आणि रोट्या घेऊन किचनमध्ये आलो तेव्हा बघितले की भाजी थंड झाली होती, कारण खूप वेळ अगोदर पल्लवीने भाजी बनवली होती. कदाचित याच्यामुळे की त्यावेळेस यश झोपला होता, त्यामुळे तिने भाजी बनवून घेतली असेल. कारण लहान मुलांना सांभाळायचं एवढं सोपं काम नाही हे मागच्या काही तासात मला जाणवलं होतं. मी आईजवळ गेलो आणि आईला म्हणालो की आई तेवढी भाजी गरम करून घे ना. परंतु आईने लगेच उत्तर दिले की नाही महेश बाळा, मला तर चालायची देखील हिंमत होत नाहीये. हे ऐकून मी शांतपणे किचनमध्ये आलो आणि माझी आणि माझ्या आईची भाजी गरम केली. आईचे आणि बहिणीचे आणि मुलांचे ताट तयार केले आणि त्यांना खोलीत देऊन आलो. मी माझे जेवण माझ्या खोलीत घेऊन आलो. यश अजूनपर्यंत त्याच्या खेळण्यांसोबत खेळत होता. मी लवकरात लवकर मोठमोठे घास तोडून खाऊ लागलो. हाच विचार केला की जर यशने रडायला सुरुवात केली तर भाजी आणि रोटी थंड होऊन जाईल, त्यामुळे मी लवकरात लवकर जेवण संपवले. आता जेवण झालेच होते की यशने पुन्हा रडायला सुरुवात केली. मग मी यशला उचलले आणि त्याला कडेवर घेऊनच किचनमध्ये खरकटी भांडी ठेवू लागलो. कॉफी पिण्याचा खूप मूड झाला होता. माझ्या लक्षात होते की या वेळेला जेवण झाल्यानंतर पल्लवी मला कॉफी किंवा चहा बनवून देत होती. ती माझ्याजवळ यायची आणि म्हणायची की तुम्ही थकले असाल, डोके चेपून देऊ का, पाय दाबून देऊ का? आणि ती माझं डोकं दाबायला सुरुवात करायची तर कधी पाय दाबायची आणि मग मला सुख मिळायचे. मी किचनमध्ये आलो तर होतो, पण मी कॉफी बनवू शकत नव्हतो, कारण माझ्याजवळ यश होता. मी पुन्हा माझ्या खोलीत आलो. यशला एक खेळणं खेळायला दिलं आणि पटकन किचनमध्ये येऊन त्याची दुधाची बाटली धुतली. त्यामध्ये दूध टाकलं आणि ओव्हनमध्ये ठेवलं. फक्त एक मिनिटातच दूध गरम झालं होतं. मी लगेच दुधाची बाटली घेऊन खोलीत आलो. तोपर्यंत यशच्या रडण्याचा आवाज येत होता. मी यशला दुधाची बाटली दिली आणि तो शांत झाला. त्यानंतर मी यशला उचलले आणि त्याला कुशीत घेऊन फेऱ्या मारू लागलो.
काही वेळानंतर तो झोपून गेला. मी स्वतः त्याच्याजवळ झोपलो. माहीत नाही माझा डोळा कधी लागला, कारण मागच्या दोन तीन तासांपासून माझी सुद्धा तब्येत ठीक नव्हती. मला खूप दमल्यासारखं वाटत होतं. अर्ध्या रात्री माझे डोळे उघडले, कारण मला असे जाणवले की माझे अंथरूण ओले झाले आहे. मी पटकन बाजूचा लॅम्प ऑन केला आणि बघितले की यशने सू केली होती. मी पटकन त्याची पॅन्ट चेंज केली, कपडे चेंज केले, कपाटातून अजून एक बेडशीट काढली आणि ती सुद्धा चेंज केली. झोप एवढी आली होती की ते कपडे आणि बेडशीट मी तसेच बाथरूममध्ये फेकून दिले आणि झोपलो आणि यशला सुद्धा झोपवलं. सकाळी उठलो तेव्हा खूपच वेळ झाला होता. तोपर्यंत आईने नाश्ता केला होता, परंतु मी जेव्हा फ्रेश होऊन आलो तेव्हा आईने मला नाश्त्यासाठी देखील विचारलं नाही. माझ्या दीदीची मुलं सुद्धा अंगणात खेळत होती. दीदीने सुद्धा मला नाश्त्यासाठी विचारलं नाही. मग मी स्वतः किचनमध्ये आलो आणि फ्रीजमधून ब्रेड बटर काढले आणि गरम न करताच लवकरात लवकर खायला सुरुवात केली, कारण नाही मला पराठा बनवायला येत होता आणि नाही मला तेवढा वेळ होता. तसे तर मला नाश्त्यामध्ये पराठा आणि दही आवडत होते. मला माहीत नाही की पल्लवी कधी आणि कसे दही बनवत होती, किती दूध टाकत होती आणि त्यात दही किती मिक्स करत होती. मला तर प्रत्येक गोष्ट वेळेवर हातात मिळत होती. असो, मी ब्रेड खाल्ले आणि लवकरात लवकर तयार होऊन ऑफिसला निघून गेलो आणि यशला आईजवळ सोडले. संपूर्ण दिवस ऑफिसमध्ये बिझी राहिल्यानंतर जेव्हा मी घरी आलो तेव्हा मला लांबूनच यशच्या रडण्याचा आवाज येत होता. मी दरवाजा वाजवला तर आईने दरवाजा उघडला होता. यश हॉलमध्ये फरशीवर खाली बसून रडत होता. त्याच्या आजूबाजूला खूप सारी खेळणी होती. जेव्हा मी आत गेलो तर मला पाहून तो आणखीन जास्त रडायला लागला आणि बोबड्या शब्दात पापा पापा म्हणायला लागला. कधी पापा तर कधी मम्मा मम्मा म्हणत होता. मी पटकन त्याला उचलले तर तेव्हा त्याने पॅन्टमध्ये शी केली होती. माझा हात घाण झाला होता. मी खूप त्रासलो होतो आणि आईकडे पाहू लागलो आणि आईला म्हणालो की आई, तुला येत नाही तर दीदीला तरी सांगायचं ना, शेवटी यश सुद्धा तिचा कोणीतरी लागतोच ना, भावाचा मुलगा आहे, कमीत कमी मजबुरीमध्ये तरी काहीतरी काम तिने केले असते. तेव्हा आई म्हणू लागली की नाही बाळा, तुझी दीदी तर दुपारीच निघून गेली, एक महिना झाला तुझी दीदी मला भेटायला आली नव्हती, त्यामुळेच ती मला भेटायला आली होती. मी आईला म्हणालो की दीदीला एवढे तरी कळायला हवे होते की तुझी तब्येत बरोबर नाही, तीन चार दिवस अजून राहिली असती तर काय झाले असते. मला तर कळून चुकले होते की घरातले वातावरण बघूनच ती तिच्या घरी निघून गेली होती, कारण मागच्या वेळी ती जेव्हा आली होती तेव्हा पंधरा दिवस राहून गेली होती आणि मला स्वतःला जाणवले होते की तिची दोन्ही मुलंसुद्धा पल्लवीने सांभाळली होती आणि दीदी आराम करत असायची. तरीसुद्धा त्यांच्या तोंडी नेहमी हेच असायचं की पल्लवी चांगल्या प्रकारे आमची काळजी घेत नाही, आमच्यावर लक्ष देत नाही. मी हाच विचार करत होतो की यशच्या जोरजोरात रडण्याचा आवाज आला. मी पटकन बाथरूममध्ये गेलो तेव्हा रात्रीचे कपडे बघून माझं डोकं खराब झालं. आता कसंही असलं तरी मला हे स्वतःलाच करावं लागणार होतं. मी यशचे कपडे काढले आणि त्याला आंघोळ घालायला लागलो.
मला या सगळ्याचा अजिबातच अनुभव नव्हता, परंतु हे सगळं आता मला करावंच लागणार होतं. मी यशला चांगल्या प्रकारे तयार केलं आणि खोली देखील चांगल्या प्रकारे आवरली. मग लगेच बाथरूममध्ये जे घाण कपडे होते त्यांना धुतले. माझा शर्टसुद्धा धुतला आणि टेरेसवर सुकवायला निघून गेलो. मला भरपूर काही आठवत होतं की एवढं सगळं काम केल्यानंतर पल्लवीच्या कपाळावर आठ्या कधीच आल्या नव्हत्या. जर तिला मी काही बोललो तर ती हसून विषय टाळायची. एवढं थकून सुद्धा ती माझी खूप काळजी घेत होती. हे सगळं काही आईमुळे झालं होतं, कारण आई मला प्रत्येक वेळेस टोमणे द्यायची, म्हणायची की तुझी बायको घरात काहीच काम करत नाही. माहीत नाही आईला पल्लवीचा एवढा तिरस्कार का होता. मी किचनमध्ये गेलो, तिथे काहीच बनवले नव्हते, फक्त आईचे जेवण बनवले होते. यशला गरम दूध करून दिले आणि हाच विचार करत होतो की इतकं भडकवल्यानंतर आईने एवढंच केलं की स्वतःसाठी कमी मिठातलं आणि कमी तेलातलं जेवण बनवलं, पण मुलाला विचारलं सुद्धा नाही. आई त्यावेळेस म्हणायची की सगळी भांडी मीच घासत होते, परंतु आता तर खरकटी भांडी सिंकमध्ये तशीच होती. आई म्हणत होती की फरशी मी पुसते, परंतु दोन दिवसांपासून फरशी घाण दिसत होती. मी किचनमध्ये गेलो आणि काही भांडी घासली, किचन आवरलं आणि खोलीत येऊन यशला उठवले आणि त्याला प्रेम करू लागलो. यशला म्हणालो की चल बाळा. जेव्हा मी बाहेर निघालो तर आई म्हणाली, महेश बाळा कुठे जात आहेस? तेव्हा मी आईला म्हणालो की आई मला माहीत आहे की मला कुठे जायचे आहे. हे बोलताना मी माझी बाईक काढली आणि यशला पुढे बसवले आणि बाईकला त्या बाजूला नेले जिथे मला जायचे होते. मला समजले होते की मी पल्लवीशिवाय अपूर्ण आहे, माझ्या बायकोशिवाय माझं घर अपूर्ण आहे. हे सगळं काही माझा मुलगा, माझं घर माझ्या बायकोने तर सांभाळलं आहे. मला अजूनसुद्धा आठवतंय की सकाळी ऑफिससाठी कपडे काढून ठेवणे माझ्यासाठी किती अवघड काम होते. ते तर पल्लवीचीच कृपा झाली, कारण तिने माझी काही कपडे प्रेस करून कपाटात ठेवली होती. मी याच विचारात पल्लवीच्या माहेरी पोहोचलो. मी दरवाजा वाजवला तर दरवाजा पल्लवीच्या वहिनीनेच उघडला होता. मी त्यांना नमस्ते करून आतमध्ये आलो. त्यांनी यशला माझ्याकडून घेतलं आणि त्याला प्रेम करू लागल्या. मी त्यांना पल्लवीबद्दल विचारले तेव्हा त्यांनी मला सांगितले की पल्लवी तिच्या खोलीत बसली आहे. मी जेव्हा पल्लवीच्या खोलीत गेलो तेव्हा मी हे बघून हैराण झालो की पल्लवीचे डोळे रडून रडून सुजले होते. कदाचित ती खूप जास्त रडली होती. मी तिला आवाज दिला तर ती मला बघून खूप हैराण झाली आणि लगेच उठून उभी राहिली आणि यशबद्दल विचारायला लागली. ती बाहेर पळतच गेली आणि यशला आपल्या कुशीत घेऊन चुंबन देऊ लागली. हे सगळं बघून माझ्या देखील डोळ्यात अश्रू आले होते. मी पल्लवीचा हात पकडला आणि तिला म्हणालो की पल्लवी, मी तुझी माफी मागायला आलो आहे. तुझ्याशिवाय माझं घर अपूर्ण आहे. मी तुला समजू शकलो नाही, प्लीज मला माफ कर. मी बोलतच होतो की पल्लवी हसायला लागली आणि यशला प्रेम करू लागली. ती एक पत्नी होती आणि एक आईसुद्धा होती. तिने मला माफ केलं आणि खूप आनंदाने माझ्यासोबत माझ्या घरी आली. फक्त या दोन दिवसात मला जाणवलं होतं की एका पत्नीशिवाय घर, पती आणि मूल सगळं काही अपूर्ण आहे.
बायकोशिवाय घराला घरपण नाही. मित्रांनो, आपण आपल्या बायकोचे फक्त दोषच बघत असतो, तिचे गुण कधीही बघत नाही, तिची कधीही कदर करत नाही. कशाचीही अपेक्षा न करता ती आपल्या घराला सांभाळते, फक्त या आशेने की आपण प्रेमाने तिची काळजी घ्यावी आणि तिचा आदर करावा. मित्रांनो, आता तुम्हीच सांगा, आयुष्यात बायकोचं महत्त्व किती आहे आणि किती नाही ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.